नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मस्त सकाळची पहाट झालेली आहे. गावाकडची पहाट तुम्ही बघितलंच, किती छान असं आल्हाददायक वातावरण आहे. पक्षी मस्त असं संगीत गुणगुणत आहेत आणि आज आहे आपली घटस्थापना. तर घटस्थापनेची तयारीचा आपला आजचा व्हिडिओ आहे. तर घटस्थापना काही इतर माझे सर्व कामे मी आज आपल्याला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत असा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा नवरात्राचा पहिला दिवस आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेअर नाही केला लगेचच, कारण वेळच नाही मिळाला, बाकीच्या गोष्टी असतात ना त्यामुळे. तर मी सुरुवातीला काय केलं, आपलं देवघर काढलं बाहेर आणि धुवायला घेतलं. आधीचं देवघर आहे हे मात्र पुण्याच्या घरचं देवघर आहे, तर ते मी आता गावाला आणलेलं आहे आणि ते आता थोडंसं घासून पुसून आणि स्वच्छ करायचं आहे चांगलं. तर आता त्याला धुवायला घेतलेलं आहे आणि धुतल्यानंतर चांगलं वाळवून घेणार आहे. तसं पाऊस सारखाच पडतोय, पण थोडंसं जरी ऊन पडलं ना तर वाळून जाईल. तर आता आधी मी ना देवपूजेची भांडी धुणार आहे. म्हणजे कसं पूजेची जेवढी भांडी तेवढी आधी धुवून घ्यायची आणि नंतर देवांना म्हणजे आंघोळ घालणार आहे. अखंड ज्योत दैवत ठेवण्यासाठी असा दिवा माझ्याकडे आहे, तर कोणाकोणाकडे आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता याला पण स्वच्छ करून घेते. म्हणजे मी ना जेव्हा आपलं नवरात्र आपलं संपलं की त्यावेळेस पण घासून पुसून ठेवून देत असते, पण कसं आहे जेव्हाही आपण आता वापर करणार आहोत तर तेव्हा त्याला स्वच्छ करूनच वापरावा. दिवा झाल्यानंतर छोटे मोठे दिवे आणि समई घासून घेते. म्हणजे हे आपलं जे स्वच्छतेचं काम आहे ना, देव देवपूजेचं आजचं अर्ध्याच्या वर माझं झालेलं आहे. सगळे पितांबरी लावून घासून घेतले आणि स्वच्छ असं पुसून घेतलं, म्हणजे कॉटनच्या कापडाने पुसून घेतलं, देवघरही पुसून घेतलं. आता वाळत ठेवलेलं आहे, म्हणजे ना आता हवेने आणि उन्हाने थोडंसं वाळून जाईल. चला आता बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे.
तर देवाचे सगळं सामान माझं घासून झालेलं आहे आणि इकडे फरशी वगैरे सगळी चकाचक करून घेतली. ते काही व्हिडिओ मी तुम्हाला शेअर नाही केलेला, कारण कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. सर्व पित्रा अमावस्येला मी साफसफाई कशी करते ते आजही त्याचप्रमाणे केलेली आहे. आणि मात्र ना देवाचे सामान मात्र घासायचं होतं, तर ते लगेच घासलं. आधी आंघोळ केली, पटापट आवरून घेतले आणि आता मला जायचं आहे घटाचा बाजार करायला, कारण आज ऐन वेळेस आलेलो आहे आम्ही, परवा इथे आलेलो होतं घटाचा बाजार करायला, तर जावंच लागेल. तर आता झोडग्याला जाणार आहे, तर मी आता तयारी करते.
घटस्थापनेचे माझे व्हिडिओ बघितलेलेच असतील, पूर्ण संपूर्ण व्हिडिओ मी आपल्याला शेअर केलेला आहे, कशी घटस्थापना करायची वगैरे आपल्या चॅनलवर सर्व व्हिडिओ अपलोड आहेत. पण आता कसं आहे, आता आज फक्त मी छान असं काय काय आजचं रुटीन होतं ते शेअर केलेलं आहे आपल्याला. तर बघा आता चाललेलो आहे बाजार करायला, पण काय झालं ना, रस्त्यात इतक्या जोरात पाऊस सुरू झाला आणि बाजारात गेल्यावर काय केलं, मग छत्री घेऊन बाजार केला आणि व्हिडिओ अजिबात नाही मी आत काढलेला, कारण ना इतकंच धोधो धोधो पाऊस येत होता, त्यामध्ये म्हटलं की मोबाईल पण ओला होतो. परत कसं आहे, आता आपण तिथे गर्दी पण असते ना, मोलभाव हे ते चालूच असतं, तर त्याच्यात काही म्हणजे मग शूटिंग अजिबातच नाही झालेलं. पण ना आता पाऊस खूप छान पडतोय, आमच्याकडे अजिबात पाऊस पडला नव्हता, मस्त हिरवगार झालंय सगळीकडे. तर आता ही सर्व तयारी मी इथे करून घेतलेली आहे. म्हणजे कसं शूटिंग पण करायचं असतं आणि सर्व वस्तू जवळ आणून ठेवल्या ना, म्हणजे चार वेळा उठायचं काम नाही राहत. आणि तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल ना, आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे. आता सगळ्यांचेच घट मांडून झाले असतील. मी हा व्हिडिओ तुम्हाला दोन दिवसानंतर शेअर करते, पण छान वाटतं व्हिडिओ शेअर केला की माझं रुटीन कसं होतं. तर आता अशी मांडणी मी केलेली आहे आणि हा घटाच्या देवात अखंड ज्योत टाकणं म्हणजे तेवत राहण्यासाठी तिळाचं तेल मी वापरणार आहे. घट कसा मांडला आहे तेही आता तुम्ही सगळं बघितलेलं आहे. तर आता चला, इथपर्यंत माझी मस्त छान अशी पूजा मांडणी झालेली आहे. आरती आता म्हणून घेईल, म्हणजे आपली अखंड ज्योत लावल्यानंतर.
आणि घटस्थापना माझी झालेली आहे. फक्त मी आता दिवा लावून आरती करणार आहे. म्हणजे ती स्थापना कशी करावी ते मी आता थोडक्यात पहिले तुम्हाला सांगते. आणि जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहेत, तर तुम्ही नक्की बघू शकता. तर चला आता मी तुम्हाला याची थोडीशी मी कशी मांडली पूजा माझ्या पद्धतीची तुम्हाला सांगते.
जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ अशी पुसून घ्यायची, झाडून पुसून लक्क करायची. आणि आपण तर म्हणजे घटस्थापना करायच्या वेळेस सगळं आवरलेलंच असतं, आपलं घर वगैरे सगळं साफसूफ केलेलंच असतं, पण तरीही तेवढी जागा पुन्हा पुसून घ्यायची. आणि तिथे बघा मी असा चौरंग ठेवलेला आहे, तुम्ही एखादा पाट असला तरी चालेल, तेवढी ठेवला तरी चालेल. आणि आता घटस्थापना कशी करावी, तर सुरुवातीला काय करायचं, गणपतीची मांडणी करायची, थोडेसे तांदूळ टाकायचे, त्यावर नागिनीचं पान टाकायचं आणि वरून गणपती बाप्पा ठेवायचे. आणि गणपती बाप्पांची हळदी कुंकू लावून पूजा करायची, गणपती बाप्पांची हळदी कुंकू लावून पूजा करायची आणि नंतर घट बसवायला घ्यायचा. तर आता हे घटाची ही टोपली आहे आणि माती आहे, तर सुरुवातीला काय करायचं, खाली थोडेसे तांदूळ घालायचे, म्हणजे टोपली ठेवायच्या आधी चौरंगावर कापड अंथरायचं आणि कापड अंथरायचं सांगितलं नाही मी तुम्हाला, सॉरी. तर थोडेसे तांदूळ घालायचे, त्याच्यावर ही टोपली ठेवायची, टोपलीवर थोडंसं असं पातळसर कापड ठेवायचं, नवं कापड आणायचं, आजकाल बाजारात सगळं मिळतं. आणि माती टाकायची, मातीत सप्तधान्य टाकायचं आणि वरती हा घट ठेवायचा आहे ना आपल्याला. तर पहिले काय करायचं, घटाला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. घटाला स्वच्छ धुवून घ्यायचं. कसं आहे, त्याच्यात जर तो कच्चा वगैरे असेल ना तर मग तो थोडासा विरघळू शकतो, म्हणजे आपल्याला लगेचच खात्री पटते. आणि आता याच्यात ना धुवून स्वच्छ करून पूजेच्या ठिकाणी आणायचा. नंतर त्यामध्ये पाणी घालायचं, पाणी घालायचं, पाणीमध्ये एक रुपया घालायचा, थोडेसे तांदूळ घालायचे, एखादं फूल घालायचं आणि घटाभोवती हा दोरा बांधायचा. हा रंगीत दोरा पूजेमध्ये मिळतो किंवा तुम्ही कापसाचा हळदी कुंकू लावून केलं तरी चालेल. तर आता हा साज शृंगार आहे तो आपल्या आवडीप्रमाणे करायचा, नाही केलं तर फक्त नारळही ठेवलं जातं. आणि त्याच्यावर मी आता ओढणी वगैरे टाकली, साज शृंगार केलेला आहे आणि मंगळसूत्र वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे जरा देवीचं रूप अजून खुलून आलेलं आहे. आणि नंतर देवीला हळदी कुंकू वाहून ही नागिनीची माळ पहिल्या दिवशी द्यायची. तर आता ही पहिल्या दिवशीची नागिनीची माळ दिली गेलेली आहे. आणि नंतर आपले टाकाचे देव ठेवायचे. आता हे टाकाचे देव तुमचे असतातच, तर ते ठेवायचे, किंवा तुमचा गणपती असला तरी चालेल. तुम्ही जर घट बसवत असाल, टाकाचे देव तुमच्याकडे नसतील तरीही चालतं. तर आता आज आहे पांढरा म्हणजे कलर देवी मातेसाठी. तर मी इथे मला जास्वंदीची दोन फुलं मिळाली आमच्या अंगणात, तर ती मी वाहिलेली आहेत. आणि नंतर इकडे तुपाचा नैवेद्य दिलेला आहे आणि पाणी दिलेलं आहे. म्हणजे मातेच्या डाव्या हाताला पाणी आणि नैवेद्य, उजव्या हाताला ओटी भरायची आहे. हे बघा, बांगडी, टिकली, नंतर हे तांदूळ, नंतर आपलं हळकुंड वगैरे असतं ते, आणि एक ब्लाऊज पीस. तर अशी ओटी भरली गेलेली आहे. आणि नंतर काय करायचं, इथे आपला हा दिवा आहे, तुमच्याकडे जो असेल तो, माझ्याकडे हा आहे <clears throat> माझ्याकडे आहे हा दगडाचा, तुमच्याकडे लोखंडी असेल किंवा पत्र्याचा असेल किंवा तुमच्याकडे असा साधा दिवा असेल, तो थोडासा खोलगट असला तर तो चांगला टिकतो. तर आता मी मात्र असाच बस घेतलेला आहे गेल्या वर्षापासून, तर हाच मांडते. पहिले माझ्याकडे पत्र्याचा होता. आता त्याला सव्वा हात वात केलेली आहे आणि वातीला ही काडी ठेवायची, एक आंब्याची काडी किंवा कप कापूस असतो ना आपला, कापूसची काडी पण ठेवली तरी चालेल, म्हणजे कापसाच्या झाडाची. आणि त्याला ही वात लावायची, तेल भरायचं, तिळाचं तेल मी इथे भरलेलं आहे, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही भरू शकता, पण शक्यतो तिळाचं तेल आपण भरायचं, कारण कसं तिळाचं तेल देवाला चांगलं असतं दिलेलं, म्हणजे त्याचा सुवास जो पसरतो त्याच्याने काय होतं, नकारात्मकता बाहेर जाते. आणि बघा इथे आता ही मांडणी माझी पूर्ण झालेली आहे. पण माझं एक सांगायचं राहून गेलं, सुरुवातीलाच मात्र मांडणी करायच्या आधी दिवा लावून घ्यायचा, आपल्या रोजच्या देवांची देवपूजा करून घ्यायची, टाक मात्र व्यवस्थित काढून ठेवून घ्यायचे, कारण ते आपण नंतर मांडणार आहोत ना म्हणून.
आणि नंतर इकडे एक समई ठेवायची, दिवा लावायचा. आता मी समई आणि दिवा लावणार आहे. दिवा मात्र साक्षीला का ठेवायचा, जर आपलं लक्ष विचलित झालं इकडे तिकडे तर दिवा मात्र साक्षीला असावा. तर आता मी उदबत्ती लावते आणि दिवा पेटवते, म्हणजे आपला हा अखंड ज्योत मी पेटवणार आहे.
तर मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि घटस्थापना आता झालेली आहे, दिवा पेटवायचा आहे म्हणजे ज्योत पेटवायची आहे आणि नंतर आरती म्हणायची आहे. आणि प्रसाद आपण साखरेचा किंवा एखादा फळाचा केला तरी चालेल, पण नैवेद्य मात्र आपण आज तुपाचा दिलेला आहे. चला तर मग आता आरती म्हणायची आहे, अखंड ज्योत पेटवायची आपल्याला.
लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पायीन रूप तुझे प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रोणं तमेव तमेव सर्व देव कायेन वाचा मनसेंद्रियता बुद्धात्मता वा प्रकृतिस्वभावं करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय ते समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवरी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय अंबे माता की जय, जय धनदाई माता की जय, सप्तशृंगी माते की जय, महालक्ष्मी माते की जय, आई तुळजा भवानी की जय.
देवीची स्थापना पण झालेली आहे, म्हणजे ना अखंड ज्योत पण पेटवली गेलेली आहे. आता म्हणजे नऊ दिवस नवरात्र आता अखंड ज्योत आपली दैवत राहणार आहे. आणि आजचा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला मी शेअर केलेला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.